नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे लेखन रूद्रदमन यांनी केलेले असून सदरील अनुभव त्यांना एका वाचकाने लिहून पाठवला होता, ज्या अनुभवाला कथेचे रूप देऊन तुमच्यासमोर सादर करत आहे. आम्ही एक एकत्र शेतकरी कुटुंब. मी लहान असताना आईच्या रोज सुरू असलेल्या गुरु उपासनेमुळे घरात एक आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. त्यावेळी जय जय श्री गुरुदेव दत्त या शब्दांनी आमच्या दिवसाची सुरुवात व्हायची. मी घरातील सर्वात मोठा मुलगा, माझ्यापेक्षा लहान दोन भाऊ. शेती मुबलक, पाणी देखील मुबलक, परंतु पारंपरिक पद्धतीने शेती केल्याने उत्पन्न कमी. आई जशी अत्यंत धार्मिक तसेच वडील अत्यंत मेहनती. दोघांनाही शेतीकामाबरोबर शिक्षणाबद्दल अपार आस्था होती. मला पण शेती आणि शिक्षण दोन्हीही गोष्टींची आवड होती. दोन्हीही गोष्टी एकत्र करता याव्यात म्हणून मी बी एस सी ॲग्रीचे शिक्षण पूर्ण केले आणि घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग घरची शेती सधन करण्यासाठी करू लागलो. आई-वडिलांचे आशीर्वाद, माझे शेतीविषयक शिक्षण आणि रात्रंदिवस कष्ट करण्याची इच्छाशक्ती यामुळे आमचा शेतीचा व्यवसाय अगदी जोमात सुरू झाला. शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत आमच्या कुटुंबाची प्रगतीच्या दिशेने घौडदौड सुरू झाली. त्यामुळे अगदी थोड्या काळात समाजात एक प्रगतशील शेतकरी म्हणून आमच्या कुटुंबाचे नाव उंचावले जाऊ लागले. घरातील प्रत्येकाचं आरोग्य रोजच्या मेहनतीमुळे आणि योग्य आहारामुळे कोणत्याही दोषाशिवाय सुरू होतं. ना कधी दवाखाना, ना कधी औषध पाण्याचा खर्च.
कष्टातून पिकवलेल्या शेतीतून मिळणारी मिळकत पुन्हा नवीन प्रयोगात अडकवून मजल दरमजल करत प्रगती सुरू होती. सुरुवातीला शेतीतील उत्पन्न जरी जेमतेम होते तरी कोणत्याही प्रकारचा अनावश्यक खर्च नसल्याने आम्ही शेती मशागतीसाठी नवीन ट्रॅक्टर, त्यानंतर मालवाहतुकीसाठी चारचाकी गाडी, लहान भावांचे उर्वरित शिक्षण, अगोदर एक छोटेखानी घर आणि त्यानंतर त्याच्या शेजारी एक छानसा रुबाबदार बंगला असं बांधकाम केलं. बंगल्याच्या शेजारी एक दहा गाई म्हशींचा सुसज्ज गोठा बांधला. शहर जवळ असल्याने रोजचे दूध हात विक्रीने हमखास चांगल्या भावात विकले जाई. त्यातून येणाऱ्या उत्पन्नात घरखर्च वरचेवर भागण्यास मदत होई. असेच वर्षानुवर्ष मेहनत करून मिळवलेल्या उत्पन्नावर आमच्या कुटुंबाची जोमात प्रगती सुरू होती. काही वर्ष अशीच उलटली. माझ्यापेक्षा लहान असणाऱ्या भावाचं शिक्षण पूर्ण झालं. तो सुद्धा माझ्याबरोबरच शेतीमध्ये रुळला. त्याच्यासाठी स्थळं चालून येऊ लागली. त्यातीलच एक सुस्वरूप मुलगी पाहून आम्ही त्याचं लग्न उरकून टाकलं. त्यानंतरच सहा महिन्यात सर्व काही अगदी सुरळीत सुरू असताना अचानक एके दिवशी ते अघटित घडले. शेतात जास्त न येणारी आई काही कामानिमित्त शेतावर आली होती. बांधावरून चालताना तिचा पाय निसटला आणि तिच्या कमरेचं हाड मोडलं. नानाविध उपचार करून तिला वाचवलं खरं, पण डॉक्टरांनी जवळपास वर्षभर तरी तिची हालचाल पूर्ण बंद राहील असं सांगितलं. आई पूर्णपणे अंथरुणावर असल्याने घरात कायमचा सुरू असलेला पूजापाठ बंद झाला. माझे भावांचे बरेचसे आयुष्य शिक्षणात गेलेले असल्याने आमची देखील पूजापाठामधली रुची कमी झाली. तसेच शेती व्यवसायाचा व्याप मोठा असल्याने आम्हाला कोणालाच वेळ मिळत नव्हता. जसा घरातील पूजापाठ बंद झाला त्यानंतर काही दिवसातच सर्व काही बदलू लागले. पाहता पाहता शेतात बहरणारी पिकं रोगाने ग्रस्त होऊ लागली. त्यांच्यावर प्रचंड मेहनत घेऊन पीक जरी कसंबसं वाचवलं तरी ऐन पीक काढणीच्या वेळी काही ना काही नैसर्गिक संकट येत असे. त्यात पिकाचं उत्पन्न घटायचं. त्यावर अजून जास्त म्हणजे अचानक शेतीमालाचे भाव पडायचे. नफा तर मिळतच नसे, पण खर्चसुद्धा निघणं कठीण होतं.
त्याच काळात घरात आईच्या त्या पडण्यानंतर आजारपणाने पाऊल ठेवलं. घरात कोणी आजारी नाही असा एकही दिवस जात नव्हता. रोज कोणाच्या ना कोणाच्या तरी आरोग्यविषयक तक्रारी सुरू असायच्या. आठवड्याला दोन तीन वेळा दवाखाना हमखास ठरलेला. घरातले तर आजारी असायचेच, पण त्यानंतर गोठ्यात असणारी तंदुरुस्त दुभती जनावरं पण आजारी पडू लागली, भाकड राहू लागली. दूध निघणं कमी झालं. गाभण गाई म्हशी अंग बाहेर टाकू लागल्या. एक एक करत गोठा रिकामा होऊ लागला. निदान दुधापासून मिळणारं दैनंदिन उत्पन्न सुरू राहावं म्हणून कशीतरी पैशाची जुळवाजुळव करून आम्ही काही नवीन गाई म्हशी विकत घेतल्या. पण त्यांच्याही बाबतीत तेच होत होतं. हळूहळू जमीन नापीक दिसू लागली. गोठा रिकामा पडला. ट्रॅक्टरने अचानक जनरलचे काम काढले. हे सर्व कमी का काय, एक दिवस मालवाहतूक करण्यासाठी घेतलेल्या उभ्या असलेल्या गाडीवर एक भरधाव ट्रक येऊन धडकला. नशीब चांगलं म्हणावं का त्या गाडीमध्ये कुणी नव्हतं, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. तेवढंच एक समाधान. घरात आजारपणामुळे स्मशान शांतता पसरली. सर्वजण हताश झाले. कोणाला नक्की काय सुरू आहे काहीच कळेना. कष्टावर विश्वास ठेवून आयुष्य मेहनतीने जगणारे आम्ही, पण सर्व बाजूंनी येणाऱ्या संकटांनी पूर्णपणे वेढलो गेलो, गलितगात्र झालो. त्यावेळी खूप जणांनी आम्हाला सल्ला दिला, बाहेरचं काही आहे का पहा. त्याप्रमाणे तीन वर्षात लोक सुचवतील त्या बाबाबुवांकडे जाऊन आम्ही आमची अवस्था, आमची प्रश्नावली सादर केली. त्या बाबाबुवांनी सांगितलेले सर्व उपायसुद्धा केले, पण परिणाम मात्र शून्य. परिस्थितीसमोर आम्ही संपूर्णपणे हातपाय टेकले. एक नाही, दोन नाही, सलग तीन वर्ष हेच सुरू होतं. समाधान एकाच गोष्टीचं होतं का आईमध्ये बऱ्यापैकी सुधारणा होत होती, परंतु वार्धक्यामुळे रिकव्हरीला गरजेपेक्षा जास्त वेळ लागत होता. तीन वर्षाच्या उपचारानंतर दिवसभरात वॉकरच्या साहाय्याने फार तर एक किंवा दोनदा थोडेसे अंतर आई चालू शकत होती आणि उर्वरित वेळ तिला अंथरुणावर पडून राहावं लागायचं.
आमची आई चांगली होती तोपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या घरात श्री गुरुदेव दत्तांची उपासना सुरू होती. पण इतकी वर्ष मनोभावे पूजा करून सुद्धा आमच्या आयुष्यात उद्भवलेल्या परिस्थितीमुळे माझा देवावरचा विश्वास संपत चालला होता. एके संध्याकाळी मी आईजवळ बसलो होतो. त्यावेळी आईने घरात गुरुदत्त पारायण करून घेण्याचा आग्रह केला. त्यासोबत घरात नित्यनेमाने उपासना सुरू करण्याची विनंती केली. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये मी आणि कुटुंबाने विनाकारण जो मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास सहन केला होता त्याने माझी अवस्था जवळजवळ कोसळली होती. अशा स्थितीत आईने पारायण आणि उपासना सुरू करण्याचा आग्रह धरताच माझ्या डोक्यात चीड भरली. संतापाच्या भरात मी तिला नकार दिला आणि ठणकावून सांगितलं, इथून पुढे घरात कोणतेही देवकार्य होणार नाही. माझ्या या कठोर प्रतिक्रिया पाहून आईसह घरातली इतर मंडळी हादरली. मी घरातील कर्ता पुरुष, सर्वात मोठा मुलगा, कायम शांत आणि संयमाने राहणारा, आणि मीच असं फरमान काढल्यावर सगळ्यांची पाचावर धारण बसली. आई आणि वडिलांनी मला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यापुढे कधीही एका शब्दाने न जाणारा मी यावेळी काहीही ऐकून घ्यायला तयारच नव्हतो. त्या रात्री बऱ्याच उशिरापर्यंत घरात एक भयानक शांतता पसरली होती. कसलाच आवाज येत नव्हता. अचानक रात्री कधीतरी आईच्या खोलीमधून गुरुदेव दत्तांच्या नामस्मरणाचा आवाज माझ्या कानावर पडू लागला. नामस्मरणाच्या प्रत्येक शब्दाबरोबर माझी होणारी चिडचिड वाढू लागली. मी मनोमन भयंकर चिडलो. अचानक सर्व घटनांचा जबाबदार देवाला समजायला लागलो. तो आवाज मला असह्य होत होता. ती संपूर्ण रात्र गॅलरीमध्ये कानावर हात दाबून विमनस्क अवस्थेत एका कोपऱ्यात बसून होतो. माझा अवतार पाहून घरातील कोणाचीच माझ्या जवळ येण्याची हिंमत होत नव्हती. ती भयानक रात्र सरली. दिवस उगवला. तो वार होता गुरुवार. अलख निरंजन, जय जय श्री गुरुदेव दत्त.
कानावर हाक पडली. मी गेटकडे पाहिलं. तो आवाज गेट बाहेरून आला होता. गेटच्या बाहेर एक भगवे वस्त्र धारण केलेला, दाढी मिशी, डोक्यावर वाढलेले केस, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात कमंडलू आणि एक तेजस्वी चेहऱ्याचा साधू उभा होता. मी बसल्या जागेवरून त्याच्याकडे पाहिलं. तोच माझी आई वडिलांच्या मदतीने वॉकरसह दरवाजा उघडून बाहेर आली. ते दोघे हळूहळू गेटजवळ पोहोचले. गेट उघडून त्यांनी साधूला आत घेतलं. आतमध्ये प्रवेश करताच त्या साधूने गॅलरीमध्ये उभ्या असलेल्या माझ्याकडे एक जळजळीत दृष्टी टाकली. ती धारदार नजर जणू माझ्या डोळ्यातून आत घुसत प्रत्येक धमनीत खेळली. सुरुवातीला सर्व अंगात एक विलक्षण भीतीचा शहारा आला आणि पुढच्या क्षणी माझे मन पूर्णतः प्रसन्न झाले. माझी चिडचिड मनातून लुप्त झाली. मी साधूबाबांकडे पुन्हा पाहिलं. ते माझ्याकडेच पाहत होते, पण यावेळी मला त्यांच्या नजरेत आपलेपणा जाणवला. माझ्याकडे पाहत असतानाच एक हलकसं स्मित त्यांच्या चेहऱ्यावर झळकलं. त्यांनी हळुवारपणे माझ्यावरून नजर हटवली. आईने नमस्कार करण्यासाठी वाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला मानेनेच नकार देत मागे होण्याची खूण केली. ते घरासमोरील आवारात आमच्या पूर्ण वास्तूला बघत फिरू लागले. चालता चालता कमंडलूमधील पाणी सगळीकडे शिंपडत होते. माझ्या मनात अचानक काय घडतंय हे जाणून घेण्याची विलक्षण ओढ निर्माण झाली आणि मी खालच्या दिशेने धावलो. त्यांचे घराभोवती निरीक्षण सुरूच होते. मी त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या पायावर डोकं टेकवलं. जय जय gurudev datt. आवाज कानावर पडला. त्यामागे कमंडलूमधील पाण्याचा एक शिपका माझ्या अंगावर आला. मनाला त्या तीर्थाच्या स्पर्शाने एक वेगळीच उभारी मिळाली. मनातून विलुप्त झालेली भक्तिभाव, श्रद्धा या भावना पुन्हा उचंबळून आल्या. मी उभा राहत अश्रू भरलेल्या डोळ्यांनी त्यांचं निरीक्षण करू लागलो. माझ्याकडे एक प्रेमाची नजर टाकून त्यांनी त्यांचे कार्य पुन्हा सुरू केले. पूर्ण घराला एक वेढा पूर्ण केल्यानंतर घराच्या उजव्या कोपऱ्यात तीर्थाचा शिपका पडताच काळा धूर निघाल्याचा भास मला झाला.
साधू बाबा देखील जागेवर थांबले. आता परत त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य तरळलं. टिकाव आणि फावडं घेऊन ये, माझ्याकडे पाहत त्यांनी आदेश दिला. मला काही समजत नव्हतं, पण त्यांचा आदेश म्हणून मी धावत गोठ्यामध्ये गेलो, फावडं आणि टिकाव घेऊन आलो. त्यांनी कमंडलूमधील पाणी हातात घेऊन अभिमंत्रित केले आणि ते फावडे व टिकावावर शिंपडले. खोद त्या जागेवर. तुमच्या कुटुंबावर येत असलेल्या सर्व संकटांचं मूळ तिथे आहे. धूर निघालेल्या जागेकडे निर्देश करत साधू महाराज म्हणाले. मी खोदू लागलो. चांगलं एक दोन फूट खोदल्यानंतर मला खाली एक काळं कापड दिसलं, जे बऱ्यापैकी विरत आलं होतं. मी फावडं बाजूला ठेवून ते काळं कापड उचलण्यासाठी वाकलो. तोच, थांब, त्याला हात लावू नकोस, परत आदेश देत महाराज म्हणाले. तसा मी झटकन मागे वळालो. साधूबाबा पुढे आले. त्यांनी स्वतः वाकून ते काळं कापड उचललं. हळूहळू त्यांनी त्याच्या घड्या उलगडायला सुरुवात केली. शेवटची घडी उलगडताना माझं संपूर्ण कुटुंब जीव डोळ्यात आणून त्या कपड्यामधून बाहेर काय निघतंय याचा वेध घेत होतं. त्यावेळी त्या कपड्याच्या आत कुंकवाने माखलेली एक काळी बाहुली, काही खिळे, एक काळा पडलेला रुपया, त्याचबरोबर एक काळं सुकून कडक झालेलं लिंबू होतं. आम्ही सर्व भीतीदायक नजरेने तो प्रकार पाहत होतो. अचानक साधूबाबांनी हातातील कमंडलूमधील पाणी हातात घेतलं. कोणता तरी मंत्र पुटपुटला आणि ते पाणी त्या लिंबू आणि बाहुलीवरती टाकलं. पुढच्या क्षणी एक काळा धूर अतिशय उग्र वासासह बाहेर आला आणि हवेत मिसळून गायब झाला. माझं लक्ष साधूबाबांच्या हातावर गेलं. त्यांच्या हातातील सर्व वस्तूंची राख झाली होती. आम्ही सर्व त्यांच्या या कृतीकडे आश्चर्यचकित नजरेने पाहत होतो. श्री दत्तगुरूंचं नाव घेऊन आजच पोथीपारायण करा. त्यातून मिळणारी उदी पूर्ण घरात, संपूर्ण परिसरात पसरवा. तुमच्यावर आलेलं संकट पूर्णतः निवळलं आहे.
साधूबाबा म्हणाले. तसे आम्ही सर्व पुढे होऊन त्यांचं दर्शन घेऊ लागलो. बाबा, तुम्ही कोण आणि हे सर्व काय होतं? तुम्ही घरात या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या, आई म्हणाली. माते, मी कोण आहे, कुठून आलोय हे महत्त्वाचं नाही. अगं, साक्षात गुरूंनी मला रात्री स्वप्नात येऊन तुमच्यावरील संकटांचं परिमार्जन करण्याचा संकेत दिला होता. त्यामुळेच मला इथे येण्याची सद्बुद्धी झाली. मी तुमचा पाहुणचार घेऊ शकत नाही. आम्हाला कोणत्याही सांसारिक घरात प्रवेश वर्ज्य आहे. आणि हे सर्व काय होतं? तर हे सर्व मानवी मनाच्या पापी वृत्तीतून तुमच्या मुळावर उठवलेलं संकट होतं. काळजी नसावी. पुन्हा कधीच तुमच्या कुटुंबावर कोणीही असं काहीही करू शकणार नाही याची तजवीज मी केली आहे. तुमचा दोषी पुढील काही दिवसातच स्वतः तुमच्या जवळ येऊन तुमची माफी मागेल. त्यावेळी त्याला मोठ्या मनाने माफ करा आणि त्याला शुद्ध मनाने गुरुदत्तांची भक्ती करायला सांगा. श्री गुरूंच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. फक्त कोणत्याही परिस्थितीत गुरूंवरील श्रद्धा ढळू देऊ नका. मी निघतो आता, असं म्हणत साधू महाराजांनी माझ्याकडे एक कटाक्ष टाकला आणि अलख निरंजन, जय जय श्री गुरुदेव दत्त अशी मोठी गर्जना करत ते गेटमधून बाहेर पडले. आम्ही सर्वजण कितीतरी वेळ ते गेले त्या दिशेकडे हात जोडून पाहत होतो. त्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टीवर चर्चा न करणं योग्य असं म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोथीपारायण केलं. त्यातून मिळालेली उदी सर्वत्र पसरवली. या गोष्टीला आता जवळजवळ सहा महिने होऊन गेले आणि सहा महिन्यात घरातील आजारपण पूर्ण नाहीसं झालं. माझी आई व्यवस्थित चालू फिरू लागली. गोठा गुराढोरांनी फुलून गेला. शेतातील पिकं पुन्हा एकदा जोमात डौलत उभी राहिली. आणि काही दिवसांपूर्वीच आमच्या गावातील एक गृहस्थ आमच्याकडे क्षमा याचना करण्यासाठी आले.
त्यांनीच आमच्या विरुद्ध हे अघोरी कृत्य केलं होतं याची कबुली दिली. आमच्या कुटुंबाची होत असलेली प्रगती आणि त्यात माझ्या लहान भावाशी लग्न झालेल्या मुलीने त्यांच्या स्थळाला नकार दिल्याचा राग त्या गृहस्थांच्या मनात होता. हा राग मत्सराच्या रूपाने त्यांच्या अंतःकरणात खोलवर रुजला, जो त्यांना चुकीच्या मार्गावर घेऊन गेला. पण आम्ही त्यांना शुद्ध मनाने माफ केले आणि साधू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना देखील श्री गुरुदेवांच्या भक्ती मार्गावर आणलं. आज त्या सद्गृहस्थांचं पूर्ण कुटुंब श्री गुरुदेव दत्तांचे खूप मोठे भक्त झालेले आहेत. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.